काय म्हणतात त्याला, हां, संपत्ती असेल तर ते ते त्यांचं सी आय डीनं त्यांचं काम केलेलं आहे. तो तपासाचा भाग आहे, त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत. पण त्याला लवकरात लवकर अटक करा. बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा, त्याला इथं न्यायालयात सादर करा, पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या, अशी आमची मागणी आहे.
अ, तुमची भेट देखील होणार होती सी I D अधिकाऱ्यांची, ती भेट कधी असेल आणि काय तुम्ही सादर करणार आहे तिथं?
त्यांनी निरोप दिला सी आय डी ऑफिसनं किंवा आम्हाला काही वाटलं त्याच्यामध्ये आम्हाला काही कुठली गोष्ट कमी जास्त वाटली तर आम्ही स्वतःहून पण सी आय डी ऑफिसरकडे जातो. आणि उद्या प्रामुख्यानं गावकऱ्यांची एक मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही उणीवा आहेत, यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्या आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू.
अ, सदुसष्ट दिवस होत आहेत अ, घटनेला, मात्र तरी देखील कसं तपास यंत्रणा तपास करते, समाधानी आहात या गोष्टीवर?
आपलं समाधान कुटुंबियाचं, समाजाचं, गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे, ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटकत म्हणजे लटकतील. मग आता जे तप